रघुवीर समर्थ. श्रीराम मंदिराचे शिखरावरील एकोणचाळीस मूर्तीची माहिती या ठिकाणी आहे. वाल्मिक ऋषी रामायणाचे जनक, प्रभू रामचंद्रांचे पिता राजा श्री दशरथ, प्रभू रामचंद्रांची माता माता कौशल्या, श्रीराम सीता सर्व जगातील मानवता धर्माच्या आदर्श पती पत्नी, लक्ष्मण भरत रामायणातील आदर्श बंधू, श्री शत्रुघ्न रामायणातील आदर्श बंधू, शबरीची बोरे रामायणातील आदर्श भक्ती प्रेमाचे उदाहरण, वाली व सुग्रीव यांचे युद्ध, श्रीराम भक्त जटायू आणि प्रभू रामचंद्र, श्री जामवंत प्रभू श्रीरामचंद्रांची सेना, श्रीराम व हरिण, मायावी राक्षस मारीच, मारुती द्रोणागिरी पर्वत नेताना, मारुती व सीतामाई यांची भेट, राम सेतू, रामेश्वराचे पूजन, भगवान विष्णू अशा प्रकारची विविध मंदिरे या ठिकाणी आहेत. विशेषत्वाने रामदास स्वामी स्थापित अकरा मारुती, वीर प्रताप मारुती, क्षेत्र चाफळ, जिल्हा सातारा. त्याचप्रमाणे खडीचा मारुती, माझगाव मारुती, मठातील मारुती, दास मारुती, चुन्याचा मारुती, बत्तीस शिराळा मारुती, मनपाळे मारुती, महारुद्र हनुमान, बाल मारुती व बहे बोरगाव मारुती अशा प्रकारे अकरा मारुती या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी स्थापित केलेले आहेत. त्याचप्रमाणे माता सरस्वती विद्येची देवता आणि दशावताराची मंदिरे सुद्धा या ठिकाणी आहेत. रामकृष्ण हरी. धन्यवाद. चला.
आमच्या छोट्या बंधूंसोबत थोडंसं मलाही बोलू द्या. मत्स्य अवतार, कूर्म अवतार, वराह अवतार, वामन अवतार, परशुराम अवतार, नृसिंह अवतार, श्रीराम अवतार, श्रीकृष्ण अवतार, बौद्ध अवतार, कल्की अवतार, वैदिक हिंदू धर्म संयोग, श्रीमद आद्य शंकराचार्य. धन्यवाद सगळ्यांना.